नमस्कार, मी महेश पाटील. बच्चू कडूंचं उपोषण शेतकऱ्यांसाठी गोड होईल का, आजचा मुद्दा आहे. बच्चू कडूंनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगासाठी आणि हमीभाव मिळण्यासाठी सहा दिवसाचं उपोषण केलं. खूप छान होतं. महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना एक नवीन ऊर्जा भेटली आणि त्याच्यापासून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या गोष्टीवरती बोलायला हे सरकार चालू केलं. पण त्यांनी ज्या पद्धतीनं उपोषण मिटवलं, बावनकुळे साहेब आले, त्यांच्या एका साईननं गव्हर्नमेंटचं काही त्याच्यावरती शिक्का नव्हतं, महाराष्ट्र सरकारचं काय त्याच्यावरती आश्वासक असं काय डॉक्युमेंट्स नव्हते, एका पत्रावरती त्यांनी उपोषण सोडलेलं आहे.
बरोबर.
आता त्याच्यासोबतच त्याच गोष्टीवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत Rahul shimple. हे एक शेतकरी पुत्र आहेत, यांच्याकडून आपण ह्या गोष्टीवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. राहुलजी, माझा पहिला प्रश्न आहे की बच्चू कडूंचं हे जे उपोषण झालेलं आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने सोडलेलं आहे ते शेतकऱ्यांसाठी ह्यांचं कडूचं उपोषण गोड होईल का?
पहिल्यांदा तर धन्यवाद महेशजी, तुम्ही इथं मला बोलवल्याबद्दल. आणि पहिल्यांदा तर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आज मी बाप दिनाच्या शुभेच्छा देतो. या जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे, हा बाप आहे.
बरोबर.
आणि त्या बापालाच आत्तापर्यंतची जी चळवळ उभा राहिली किंवा व्यवस्था उभा राहिली ते विसरलेले आहेत. तो मुद्दा असा आहे की बच्चू कडूंचं उपोषण गोड होईल का? आता बच्चूजी कडू यांनी उपोषण केलं, त्यांचं अभिनंदन आहे. सहा दिवस त्यांनी अन्नत्याग केला, त्याला सलूट आहे. परंतु हे निगरगट्ट काळजीचं म्हणजे गेंदड्याच्या कातडीचं असलेलं सरकार, मग ते कुठलंही सरकार असू द्या, निवडून येण्याच्या अगोदर वरती बऱ्याच आश्वासनं दिलं, थप्पा दिल्या जातात आणि ते सरकार नंतर सिस्टीममध्ये निवडून येतं. आणि ते आंदोलन जे काही लोक करत असतात ते लोक त्या आंदोलनाला एक चांगल्या पद्धतीनं बघत नाहीत. ही लोक कशासाठी बसलात त्यांच्या त्यांच्या मनामध्ये एक द्वेष असतो, परंतु ते कोणत्याही पद्धतीनं मिटवायचं. आणि एका साईनवरती बावनकुळे साहेबांनी त्यांच्या लेटर पॅडवरती साईन दिलेलं आहे, त्याला कुठलंही संविधानिक किंवा कुठलंही शासकीय असं हमीपत्र नाहीये की आपल्याला कर्जमाफी भेटेलच. पंधरा दिवसामध्ये ते आता समिती गठन करणार आहेत. आता महाराष्ट्रात अशा किती समिती गठन झालेत हे तुम्हाला मला सांगायची गरज नाही.
बरोबर. मी ह्याच्यातच एक ॲड करू इच्छितो की मराठा आंदोलनाच्या वेळेस ज्यावेळेस लोकांनी मुंबईकडं वाटचाल केलेली होती आणि त्यावेळेस असंच एक फसवणूक झालेली होती, जे शिंदे साहेबांनी एक लेटर देऊन त्यांना आजपर्यंत रखडवलेलं आहे. आणि शेतकरी आंदोलन हे असंच होण्याच्या मार्गावर आहे का?
आता तुमचा जो मुद्दा तो रास्त आहे. कुठलंही सरकार असू द्या, एखाद्या कुठल्याही आमदारांनी खासदारांनी त्यांच्या एका साईनवरती जर ते आंदोलन स्थगित होत असेल तर ते संविधानिक नाहीये किंवा तो अध्यादेश गव्हर्नमेंटचा नसतो. ही पहिली बात लक्षात असावी.
बरोबर बरोबर.
गव्हर्नमेंटचा अध्यादेश कधी असतो? प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला ज्यावेळेस त्याचा अध्यादेश येतो की पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे किंवा पूर्ण मराठ्यांना कुणबी आरक्षण भेटलं पाहिजे किंवा त्यांचे पत्रकं भेटली पाहिजे.
बरोबर.
असंच जरांगे पाटलांच्या वेळेस झालं, परंतु तो आज आपला मुद्दा नाही. आपला मुद्दा आहे की बच्चू कडू यांचं जे आंदोलन होतं ते गोड होईल का?
बरोबर.
अशा प्रकारची आतापर्यंत देशामध्ये कितीतरी आंदोलनं झालेत, देशामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून. परंतु खरा मुद्दा हा आहे की भारतीय जनता पार्टीचं हे जे सरकार आहे, भ्रष्टाचारी जनता पार्टी आता त्यांना म्हणायला लागलेत लोक, ते खरंच शेतकऱ्याविषयी त्यांची तळमळ आहे का? दोन हजार चौदा मध्ये ते शेतकऱ्याला एम एस पी देऊ म्हणून त्यांनी सांगितलं, शेतकऱ्याचं हमीभाव जे काही उत्पन्न आहे उत्पन्न डबल करू म्हणून सांगितलं.
उत्पन्न डबल उत्पन्न, हां बरोबर.
आणि आज अवस्था काय, आपल्याला हे सरकार आलंय म्हणून ह्यांच्यावर टीका नाहीये, परंतु हे काय बोलले होते आणि काय करतायत त्यावरती आपण सविस्तर जाऊया आणि ह्याच्यावरती तोडगा काय हे चर्चा करणं गरजेचं आहे.
ह्याच्यासोबतच माझा दुसरा एक प्रश्न आहे, म्हणजे हा खूप कॉमन प्रश्न आहे. शेतकरी कर्जबाजारी होण्याच्या पाठीमागचे कारणं काय आहेत आज आजच्या सिच्युएशनमध्ये? दोन हजार आपण सरकार न बघता त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या मालाला भाव होते, शेतकऱ्याच्या कुठल्याही वस्तूवरती जी एस टी नव्हते, मला ते अवजारे असो, खत असो, बियाणे असो किंवा औषधं असो, त्याच्यावरती जी एस टी नव्हते आणि त्याच्या आज जे काय तो परचेस करतोय त्याच्यावर सुद्धा जी एस टी वगैरे असं काय नव्हता. हे जी एस टी ॲड झालं आणि त्याच्या मालाचे जे पन्नास टक्क्यानं रेट कमी झाले, त्याच्यामुळं आज कर्जबाजारी होण्याच्या पाठीमागचे कारणं वाढलेले आहेत का? का आधीपासूनच काय रूट कॉज आहेत त्याच्यावरती आधीच्याही सरकारनं काम केलेलं नाही आणि आत्ताच्याही सरकारनं काम केलेलं नाही, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तुमचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्येच उत्तर आहे. म्हणजे महाराष्ट्रात आता चौदा कोटी लोक आहेत, त्याच्यातली जवळजवळ आपण जरी सत्तर टक्के लोक म्हटले तरी नऊ ते दहा कोटी लोक ही शेतीवरती उत्पन्नावर शेतीच्या उत्पन्नावरती डिपेंडन्स आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आता छत्तीस सदोतीस जे जिल्हे आहेत आपले आणि पूर्ण जर तालुके बघितले त्याच्यातल्या निम्म्या तालुक्यामध्ये सोयाबीन आणि कपाशीवर शेतकरी निर्भर आहे किंवा त्याच्यावरती डिपेंडन्स आहे.
बरोबर बरोबर.
भारत देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आपल्या देशामध्ये अन्नधान्य खायला प्यायला नव्हतं, परंतु अन्नधान्याच्या बाबतीत आपण दोन हजार तेराला म्हणजे दोन हजार चार ते चौदा जे सरकार होतं ते शेतकऱ्याचं उत्पन्न डबलच नाही झालं तर दोन पॉईंट चौसष्ट टक्के म्हणजे तिप्पट झालं.
तिप्पट झालं.
आणि शेतकऱ्याचे जे उत्पन्न होते जसं की सोयाबीन असेल, तूर असेल, हे घेतलेली उत्पन्न त्याचे जे भाव होते ते तुम्ही जर एक अंदाजित ठोकळ मानाने काढले, दहा क्विंटल सोयाबीन एकरी शेतकऱ्याला होत आहे तर सात हजारापर्यंत भाव गेले होते.
बरोबर
दोन हजार चौदा तेराची गोष्ट आहे,
बरोबर. नाही, माझ्या बघण्यामध्ये अकरा हजारला गेला होता, पण एक ॲव्हरेज भाव पकडून चालू आपण साडेसात, हां सहा साडेसात,
हा सात हजार रुपये. तर दहा क्विंटलचं जरी म्हटलं तरी सत्तर हजार रुपये होतात.
सत्तर हजार रुपये.
आणि हे जे सरकार सांगत होतं म्हणजे सरकार म्हणून टीका नाहीये, ते पण एक शेतकरी आहेत, पण खोटं किती बोलावं ह्या सरकारकडून शिकायचं असतं.
हम्म. बरोबर बरोबर
आणि हे सरकारने ते केलं. देवेंद्र फडणवीस साहेब आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी एक पायी दिंडी काढली होती की शेतकऱ्याला हमीभाव सहा हजार भेटला पाहिजे. कधी? दोन हजार चौदाला काढली होती आणि आज दोन हजार चोवीस आहे. मग काय झालं बाबा सहा हजार रुपये द्यायचं, सहा हजार सोडून द्या चार हजार रुपये. खरी कारणं ही आहेत की आपण कुणावरती टीका नको आहे, कुठलंही सरकार आलं ही कारणं नाही आहेत, खरी कारणं आहे देशामध्ये जे आज आपलं पामतेल आयात होत आहे, आज एकूण उत्पन्नापैकी आपण जे घरामध्ये तेल खातोय त्याच्यातले पन्नास टक्के तेल हे पामतेल आहे. ते पामतेल आपण आणतोय कुठून? ब्राझील असेल, मोझंबिया असेल, ह्या छोट्या छोट्या देशांकडून पामतेल घेऊन येतोय. आणि ह्या पामतेलामुळं लोकांच्या जीवनमानावरती परिणाम होतोय. जगामध्ये सगळ्यात जास्त हार्ट अटॅक, बीपी आणि मधुमेह होण्याचं प्रमाण जगामध्ये सगळ्यात जास्त भारत देश झालाय. त्याचं कारण काय? तर आपण जे खाद्यपदार्थ खातोय त्याच्यात तेलाचं उत्पन्न जे करतोय, पाम तेलाचं पासून निर्माण केलेलं तेल, आणि ह्याचं शुद्धीकरण कुठलंही नाहीये.
पाम तेलाचं आ हं. बरोबर. हं.
तर ह्याच्यावर तोडगा काय आहे की जे बाहेरून आपण सोयाबीन आणतोय, बाहेरून आपण तूर घेऊन येतोय, तर न आणता आपण जर आयात न करता निर्यात जर केली तरी शेतकऱ्याला कमीत कमी सोयाबीनला आठ हजार रुपये भाव भेटू शकतो.
बरोबर.
कुठल्याही लाडक्या बहिणीची, कुठल्याही सन्मान निधीची शेतकऱ्याला गरज नाहीये. आठ हजार म्हणजे दहा क्विंटलचे ऐंशी हजार रुपये होतात. ही सरकारची अपेक्षा, लोकांची अपेक्षा आहे, ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
बरोबर.
शेतकरी म्हणजे आज फक्त मतदानापुरता नाहीये, तो हा देशाचा कणा आहे, तो ह्या देशाचा बाप आहे, तो आपल्याला जगवतोय. परंतु कुठलंही सरकार आलं तर त्याच्याकडे एक मतदार म्हणून ते लोक बघायला लागलेत.
हं.
हे कुठल्याही सिस्टीमचं सर्वात मोठं अपयश आहे असं मला वाटतंय.
आता ह्याच्यातूनच एक प्रश्न तयार होतो. प्रत्येक सरकारने त्याच्या त्याच्या धोरणानुसार शेतकऱ्यासाठी काय ना काय केलेले आहेत. ह्या सरकारच्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये ज्या गोष्टी बोललेल्या होत्या त्या गोष्टी तर झालेल्या नाहीत मुळात. दुसरी अशी गोष्ट आहे की शेतकऱ्याकडे फक्त एक मतदार म्हणूनच बघितलं जातं का? त्यांच्या बहिणींना दीड हजार रुपये दिल्यानंतर शेतकरी खुश होतो का? आणि त्याच्याच पाठीमागं किंवा त्याच्याच विरुद्ध दिशेला जर बघायला गेलं तर शेतकऱ्याला हमी भावाच्या नावानं आज लिटरली गाजरं दिलं जातात. कारण साडेसात आठ हजारचा सोयाबीनचा भाव आज साडेतीन ते चार हजारपर्यंत आणून ठेवला. ह्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या जातात का? शेतकऱ्याला फसवलं जातं का? शेतकरीची अपेक्षाच नाहीत की अजिबात त्याला भाव भेटला पाहिजे का? सरकार ह्याच्याकडे फक्त ह्याला वोट बँक म्हणून ठेवायचं, ह्यांच्या फक्त पोटा पाण्याचा किंवा ह्यांच्या दिनचर्येचा खर्च, जो लाडकी बहीण असेल, पाच किलो राशन असेल, जे काय अशा स्कीम असतील, आणि ते शेतकऱ्याचे दोन हजार जे मोदीजींचे सो कॉल्ड म्हणून ते देतात, त्याच्यावरती शेतकऱ्याला निर्भर करून ठेवलेलं आहे का? म्हणजे डिपेंडन्सी वाढलेली आहे का? आणि शेतकरी स्वतःच्या हमीभावाबद्दल आज बोलायला किंवा त्याच्याबद्दल आक्रोश काढायला शेतकरी का म्हणजे धजत का नाही? आज बच्चू कडूचं आंदोलन झालं, फक्त ते त्या भागापुरतंच झालं. जसं की देशामध्ये ज्यावेळेस पंजाबी लोकांनी आणि हरियाणाच्या लोकांनी दीड ते दोन वर्ष आंदोलन केले होते आणि ते दिल्ली बॉर्डर जाम करून टाकला होता, त्यांनी तीन काळे कानून जे होते शेतकऱ्याच्या विरोधामध्ये माघारी घ्यायला लावले.
बरोबर, माघारी घ्यावी लागली.
पण महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीचं शेतकरी उठाव काय करत नाही? शेतकरी कुठं अडकलेला आहे नेमकं काय वाटतं तुम्हाला?
आता खूप चांगला प्रश्न. महाराष्ट्रामध्ये म्हणजे स्वतंत्र झाला महाराष्ट्र आणि ज्यावेळेसपासून निर्मिती झाली, एक मंगल कलश यशवंतराव चव्हाण साहेबांनी घेऊन आले इथं.
हम्म.
आणि पहिल्यांदा जो आपला पूर्णपणे फोकस होता, देशातलं असलेलं सरकार आणि महाराष्ट्रातलं सरकार ही पहिल्यांदा शेतीवरती फोकस होता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपण जर लहानपणी जन्मलो होतो, आपण तर नव्वद एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णवच्या जन्मलेली मुलं, शेती म्हणजे अग्रेसर होती हे आपण बघत होतो.
बरोबर. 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 हम्म.
व्यवसायाला पण तेवढं स्थान नव्हतं. पण आज नोकरीला तर दुय्यम स्थान, एकदम कनिष्ठ स्थान होतं. आज नोकरी एक नंबरची झालेली आहे.
कनिष्ठ होतं.
परंतु तुम्ही जो क्वेश्चन केलेला आहे की सरकारच्या विरोधात हे लोक का उठाव करत नाहीयेत, पहिली तर गोष्ट ही जी व्यवस्था आहे, प्रशासकीय व्यवस्था आणि सरकारी व्यवस्था, ही शेतकऱ्याला लाचारीकडे घेऊन चालली.
हम्म.
त्याचं एक उदाहरण साधक आहे, आपल्याला दीड हजार बहिणीला गरज नाहीये.
हम्म. हम्म.
आज दोन हजार रुपये जे शेतकऱ्याला सन्मान निधी देतोय ते काय टॅक्सचे पैसे आहेत. ते तुम्ही जो डीएपी वगैरे खातं जे वाढवलेले आहेत हे सर्वसामान्य जनतेच्या खिशातले पैसे आहेत. ते देताय म्हणजे कुठलंही सरकार असू दे ते उपकार करत नाही. पहिली गोष्ट, हे सरकार शेतकऱ्याला पैसे पण नको आहेत.
बरोबर.
तुम्ही आज शेतकऱ्याला काय पाहिजे, तर शेतकऱ्याला काय पाहिजे की आज ज्यावेळेस तो उत्पन्न करतो त्या उत्पन्नाला हमीभाव पाहिजे, मार्केट सपोर्ट पाहिजे, चांगली पाहिजे.
बरोबर.
स्वामीनाथन आयोग तुम्ही जसं म्हटले की आता स्वामीनाथन आयोग किंवा एम एस पी का भेटू शकत नाही, तर भेटू शकते, पण यांना भेटून द्यायची नाहीये. शेतकऱ्याला लाचार बनवायचंय. कशा प्रकारे लाचार?
म्हणजे स्वामीनाथन आयोग भेटल्यानंतर शेतकरी सरकारला प्रश्न विचारू शकतो, कारण तो डिपेंड राहणार नाही, असं म्हणायचं का?
शंभर टक्के स्वामीनाथन आयोग जर देशामध्ये लागू झाला, M S P market support price जर लोकांना शेतकऱ्यांना भेटायला लागली, तर ह्या ज्या राज्यकर्त्याच्या जे आपल्या गल्ली गोलामुळे सो कॉल्ड ज्या आमदाराच्या मागे शंभर शंभर लोक खेड्यामधली पोरं फिरायले, त्यांच्या मागे कुणी फिरणार नाही.
हम्म. बरोबर.
जर तुम्ही आर्थिक स्वावलंब झाले, सक्षम झाले, तर शेतकरी त्यांच्या मागे फिरणारच नाहीये. परंतु ही त्यांना सिस्टीम नको आहे. कुठलंही सरकार असलं त्यांच्या मागे झेंडे घेऊन फिरणारी लोक पाहिजेत.
बरोबर.
त्याच्यासाठी काय पाहिजे की तुम्हाला जॉब नसला पाहिजे, तुम्हाला आर्थिक सक्षमीकरण झालं ना पाहिजे. दहा एकर शेती असलेला माणूस सुद्धा आज कर्जबाजारी आणि विष प्राशन करतो आणि आत्महत्या करतोय.
बरोबर.
त्याचं कारण काय की सरकारनं डेव्हलप केलेली व्यवस्था.
उदाहरण.
दहा एकर शेतकऱ्याचं कमीत कमी दहा लाख उत्पन्न होऊ शकतं, पण त्या प्रकारे काय केलं पाहिजे, स्वामीनाथन आयोग इम्प्लिमेंट केला पाहिजे. शेतकऱ्याला जी इम्पोर्ट एक्सपोर्टचं धोरण आहे ते लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. आज जगामध्ये जर बघितलं, सगळे देश समृद्ध शेतीकडे जा, इस्रायल असेल, ब्राझील असेल, मोझम्बिक असेल, शेतीवरती डिपेंडन्सी असून ते विकसित भारताकडे निघाले. आज आपण जगामध्ये सांगतोय की चौथ्या नंबरची आर्थिक महासत्ता आहे आणि ह्या चौथ्या नंबरच्या आर्थिक महासत्तेमध्ये तासाला दोन शेतकऱ्याच्या आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत आणि देशभरात बघितलं तर अकरा आत्महत्या होत आहेत.
बरोबर.
हे कशामुळे व्हायला लागले, तर ही व्यवस्था तशी निर्माण केलेली आहे. तुम्ही फक्त मतापुरतं तुमचा उपयोग करायचा, तुम्ही एक नंबर म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. बाकी शेतकऱ्याविषयी कुठल्याही सरकारला तळमळ राहिलेली नाहीये, कुठल्याही सरकारला आर्थिक सक्षम करायचं नाहीये. आणि जर करायचं असतं तर त्यांनी हमीभाव दिला असता, इम्पोर्ट एक्सपोर्टची धोरणं शेतकऱ्याला समजावून सांगितली पाहिजे, म्हणजे आयात निर्यातीची. आणि प्रत्येक खेड्यागणित आज आपला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गटामध्ये जर बघायला गेलं तर तिथं आमदार खासदार म्हणजे तुमचे पाय धुवायला येतात, पाय चाटायला येतात, पाया पडायला येतात असं म्हणलं तरी चालेल. पण हीच लोक नंतर आपल्या जिल्हा परिषद गटावाईज जेवढं काही तेल लागतंय, जेवढं काही डाळ लागतंय, त्याचं उत्पन्न आपल्या जिल्हा परिषद गटात झालं पाहिजे. ह्याच्यासाठी
ह्याच्यावरच माझा एक प्रश्न होता की ज्या पद्धतीने मोदी सरकारनं दोन हजार चौदामध्ये सांगितलं की शंभर स्मार्ट सिटी बनवू, त्याच्यासोबतच त्यांनी दोन दोन खेडे दत्तक घेऊन त्याला स्मार्ट विलेज बनवायचा त्यांचा पाच पाच होते, हां, प्रत्येक खासदाराला पाच पाच खेडे दत्तक घेऊन त्याला स्मार्ट विलेज बनवायचा प्लॅन होता.
पाच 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 प्रत्येक खासदाराला पाच पाच.
मग हे स्मार्ट विलेज तर आजपर्यंत एकही दिसलेलं नाही. हे स्मार्ट विलेज पर्याय होऊ शकतं का की आता खेड्यातली जी शेतकरी किंवा शेतकऱ्याचे पोरं शहराकडे येतात, शहराचेही लो म्हणजे गर्दी वाढत चाललेली आहे, शहरावरती ताण वाढत चाललेला आहे.
बरोबर
आणि मुंबईचा परवा जो घडला घटना की रेल्वेमधून असंच पडून पाच सहा लोक मेले, तशा घटना फ्रिक्वेंटली होत राहणार आहेत किंवा होत आहेत.
बरोबर.
मग स्मार्ट विलेज हे देशापुढं पर्याय होऊ शकतं का? कारण आपल्या देशामध्ये साठ पासष्ट टक्क्याच्या आसपास शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांना तिथंच त्यांच्याच गावामध्ये जर स्वावलंबी केलं तर ह्या देशाचा प्रश्न किंवा बेरोजगाराचा प्रश्न सुटू शकतो का? आणि भावाचा सुद्धा प्रश्न सुटू शकतो का? त्याच्याबद्दल काय वाटतं?
तुमचा खूप अभ्यासपूर्व प्रश्न आहे महेशजी. तुम्ही जो हा क्वेश्चन केलाय त्याच्यामध्ये खूप चांगले उत्तर आपण देऊ शकतो, परंतु ते उत्तर कुठलंही सरकार आलं तर त्यांनी इम्प्लिमेंट केलं तर हा फक्त पाच वर्षामध्ये देशाचा जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो मिटू शकतो.
हम्म. हम्म.
देशामध्ये सगळ्यात जास्त जो रोजगार निर्मिती होऊ शकतो तो आहे शेती. दुसरा आहे M S M E, micro small medium enterprises, जे शहरी भागामध्ये जे छोटे छोटे उद्योग असतात ते आपण ग्रामीण भागात पण करू शकतो.
बरोबर. बरोबर.
जसं की तुमचं नटबोल्ट मॅन्युफॅक्चरिंग असेल, शेती प्रक्रिया उद्योग असतील, फळांचे उद्योग असतील, फळ प्रक्रिया उद्योग असतील.
बरोबर. हम्म. हम्म.
पण हे सरकारला करायचं नाहीये. आज तुमची जो प्रश्न केला तो खूप उत्तम आहे. सोळा लाख रुपये कोटीचं कर्जमाफ उद्योजकांचं केलं, सोळा लाख करोड रुपयाचं कर्जमाफी एका झटक्यात ह्या सरकारने उद्योजकांची केली आहे, कमीत कमी फक्त चोपन्न लोकांची.
सोळा लाख करोड. हम्म.
भारत देशाच्या शेतीवरचं जर कर्ज आणि स्पेशली महाराष्ट्रात जर करायचं म्हणलं, साडेसात लाख रुपये लाख कोटीचा आपला अर्थसंकल्प आहे, साडेसात लाख रुपये कोटीचा, त्याच्यातले फक्त एक लाख कोटी रुपये शेतकऱ्याला कर्जमाफी दिली आणि त्यानंतर तुम्ही आयुष्यभर शेतकऱ्याला कर्जमाफी शेतकरी मागतच नाहीये.
हम्म.
पण तो मागतो कशामुळं? नैसर्गिक आपत्ती असेल, शेतकऱ्याला हमीभाव व्यवस्थित नाहीये आणि त्याच्यामुळं शेतकरी कर्जबाजारी होत चाललाय. त्यासाठी शेतकऱ्यांनी सिस्टीम अशी उभा केली पाहिजे, तुम्ही जसं म्हणत होते की स्मार्ट विलेजेस निर्माण झाले पाहिजे. स्मार्ट विलेजेसची कन्सेप्ट काय की गावामध्ये जवळ कमीत कमी अडीच ते तीन हजार लोक असतात. जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जवळजवळ दहा जरी गावं म्हटलं तीस हजार लोकसंख्या असते. तीस हजार लोकसंख्याचा जर उलाढाल बघायचं म्हटलं तर महिन्याला कोटी म्हणजे जवळजवळ सात ते आठ कोटीच्या जवळ जाते.
हम्म.
आणि सात ते आठ कोटीची उलाढाल तिथं जर ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे उद्योग झाले, जसं की तेल प्रक्रिया उद्योग असेल, डाळ प्रक्रिया उद्योग असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्याचं जे उत्पन्न होत आहे तिथंच ते बाहेर देशामध्ये कसं पाठवायचं,
आटा चक्कीचे सुद्धा छोटे छोटे व्यवसाय होऊ शकतात.
आटा चक्कीचे असतील. आज आपण जर बघायला गेलं तर हे सांगतात लोक की बाबा हिंदू भारत सक्षम भारत म्हणून सांगायला लागतात आणि जगामध्ये सगळ्यात जास्त बीफ सप्लाय आपला देश करतोय.
हम्म. तेही गाईचं आणि तेही उत्तर प्रदेशमधून.
हा, तेही गाईचं आणि तेही उत्तर प्रदेशमधून, म्हणजे खेद वाटतो. मग हेच तुम्ही जवळ चार पाच चंदे पुंदे लोकांना, जे जैन मारवाडी लोक तिथं वरी जाऊन करायला त्यांना बोलून आता त्यांचे आडनाव पण घेऊन ये, ते अजून उद्रेक होईल. परंतु हेच लोक सर्वसामान्य गावातल्या गोरगरीब वस्तीला जे सत्तर टक्के लोक आहेत त्यांना हे उद्योग आपण देऊ शकतो, तशी व्यवस्था निर्माण करू शकतो, पण ही व्यवस्था निर्माण त्यांना करायची नाहीये. म्हणून जे तुम्ही म्हटले स्मार्ट विलेजेस, म्हणजे स्मार्ट विलेजेस म्हणजे कन्सेप्ट काय, आपण तिथंच जन्म घ्यायचा, तिथंच व्यवसाय करायचा, तिथंच लोकांना समृद्ध करायचं आणि तिथंच देशाची निर्मिती म्हणजे समृद्धीची निर्मिती तिथं होऊ शकते, हे आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळं प्रॉब्लेम काय झालेत महेशजी, की शहराकडे आज गावाकडला दहा हजार पगार असलेला मुलगा शहरामध्ये येतोय, त्याची दहा एकर जमीन असलेला, त्या मुलाचे लग्न व्हायला लागलेत. आणि ह्याच्यात आपले पण दोष आहेत.
खूप मोठं.
शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येक माणसाचा असा झालेला आहे. आता आपण पण आज इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण टेक्निकलमध्ये केलं म्हणून आज शहराकडे आलो का, तर तिथं आपल्याला एम I D सीमध्ये, धाराशिव जिल्ह्याची आपली आज एम I D C आहे, मराठवाड्यातली कुठली एम I D C आहे की तिथं व्यवसाय निर्मिती झाली नाही झालेली. औरंगाबाद जालना सोडलं तर थोडे बहुत काहीच नाहीये.
ह्याच्यामध्ये मला एक अजून एक उदाहरण आठवतं की स्मार्ट विलेजचं एक उत्तम उदाहरण जर म्हटलं तर हिवरे बाजार.
बरोबर.
हिवरे बाजारमध्ये त्यांचं नाव काय आपले?
पवार साहेब, पोपटराव पवार.
अं, पोपटराव पवार. पोपटराव पवार सरांनी त्यांच्या गावामध्ये गेले, गावची अवस्था सगळ्यात बिकट अवस्था होती, त्यांनी त्या गावाला एक चांगल्या पद्धतीचं मॉडेल दिलं, फुल फळबागा, फुलबागा आणि दुधाची शेती त्यांनी तयार केली. आज त्या गावामध्ये फक्त तीन तीन लोक घरं असे आहेत ते की का बिलो पॉवर्टी लाईनमध्ये, बाकीचे सगळे करोडपती शेतकरी त्या गावामध्ये आहेत.
बरोबर
त्याचं जर एक दहा वीस टक्के जरी अनुकरण ह्या देशातल्या लोकांनी जर घेतलं आणि तिथल्या सिस्टमनी, तिथल्या ग्रामपंचायतनी आणि तिथल्या नेत्यांनी जर त्याचा अवलंब करायला चालू केलं तर स्मार्ट विलेज होणं खूप मोठी गोष्ट नाही. कारण आपल्या मातीमध्ये ताकद आहे आणि आपल्या त्या मातीत राबणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा भरपूर ताकद आहे आणि त्याला फक्त एक ऊर्जा, त्याला चावी देणारे नेते लोक किंवा तसे लीडर्स तयार होणं आजच्या काळाची गरज आहे, जे स्मार्ट विलेज बनवू शकतात.
बरोबर.
आता आपण चर्चेच्या शेवटी येऊ येतोय. शेवटचा माझा प्रश्न आहे की ह्या सर्व गोष्टीवरती आता नेमका तोडगा कसा, म्हणजे कर्जबाजारीपणा शेतकरी होतोच, त्याला कर्जबाजार कर्जमाफी पाहिजे, त्याला लाईट बिलही मोफत पाहिजे, त्याला लाडकी बहिणी पाहिजे आणि सरकारला हे सगळे गुंतवून हे ठेवायचं आहे त्याच्यामध्ये.
बरोबर.
पण शेतकऱ्याला हिरवे बाजारसारख्या शेतकरी करोडपती शेतकरी होणारे, त्यांची त्यांची एक सायंटिफिक वेने शेती करणारे असे शेतकरी किंवा असा महाराष्ट्र बनवण्यासाठी याच्यावरती उपाय काय?
आता आपण तर खरेच महाराष्ट्रामध्ये खूप तज्ज्ञ लोक आहेत, जलतज्ञ आहेत, शेतीतज्ञ आहेत, पर्यावरण तज्ज्ञ आहेत. त्या पर्यावरण तज्ञांच्या, शेती तज्ञातल्या लोकांनी स्मार्ट विलेजेस म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शंभर गावं स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे असे एक समितीने त्यांनाकडे एक ड्राफ्ट दिलेला आहे. दोन हजार चौदाला ह्या ज्यावेळेस सरकार आलं आणि हे जे म्हणजे बोल घेवडच सरकार आहे, बोल बोलण्यामध्ये आणि चांगली योजनेला नावं देण्यात त्यांना तोड नाहीये, परंतु शेतकऱ्याचं वाटोळं करण्यात तुम्ही जसं म्हटलं शेतकरी आत्महत्या करतो नाही साहेब, त्याला करायला लावतं हे सरकार.
हम्म. बरोबर.
कशा प्रकारे की त्याला हमीभाव द्यायचा नाहीये, त्याच्यात व्यवस्था निर्माण कुठली करायची नाहीये, फक्त योजनेची चांगलं नावं द्यायची. आज शेतकऱ्याचे जे गट बनलेले आहेत त्या गटाचे महाराष्ट्रामध्ये दोनशे कोटी रुपये ह्या सरकारने अजून दिलेले नाहीयेत. ही काय अवस्था आहे? म्हणजे शेतकरी गट निर्माण करतात, म्हणजे इनिशिएटिव्ह घ्यायला तुम्ही जे म्हणताय शेतकऱ्यामध्ये धमक आहे, टॅलेंट आहे, रिसर्च करण्यात ती ताकद आहे.
हम्म.
ते ज्यावेळेस गट एकत्र येतात, चांगल्या मार्गाने लागायला लागतात, त्याचे अनुदान खंडित केले जातात.
बरोबर.
परंतु ह्यांचाच एक चेला चपाटा कुठला तरी वरी कार्यकर्ता असेल तर त्याला कोट्यावधी रुपयाचे त्याचे शेड जळलं जातं, इथं कुठल्या तरी कंपन्या जळल्या जातात आणि ते पूर्ण माफ होतं.
बरोबर.
ही व्यवस्था राज्यकर्त्यांच्या हातात आहे आणि राज्यकर्ते कधी चांगले घडू शकतात किंवा कधी डिसिप्लिनमध्ये येऊ शकतात तर प्रत्येक नागरिक जागा झाला पाहिजे. आपण ह्या देशाचे मालक आहेत. एकशे बेचाळीस कोटी लोक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, अंबानीला पण एकच मत आहे, आपल्याला पण एकच मत आहे, पण त्या मताचे आपले अधिकार काय आहेत हे आपण विसरून गेलो.
बरोबर.
आणि हे एक मत ज्यावेळेस लोक मतदान मागायला येतात, ज्यावेळेस लोक संघटित होतील, फॉलोअप घेतील, प्रत्येक गावातून आवाज उठेल. कारण जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, आमदार असेल, खासदार असेल, हे देशाचे सेवक आहेत, आपल्या टॅक्सवरच्या पैशावरती नोकरी करणारे लोक आहेत, पण त्यांच्या विरोधात आवाज उठवणारी लोक पाहिजे.
बरोबर.
आणि फक्त आवाज उठवून म्हणजे काय गोंधळ घालणं, शिव्या घालणं नाहीये की भारतामध्ये किंवा आपल्या आपल्या गावापुरतं जरी आपण विचार केला की आपल्या गावामध्ये हे सुविधा झाल्या पाहिजेत, ह्यासाठी कुणी जरी मागणी जरी केली तरी तू ह्या पक्षाचा आणि मी ह्या पक्षाचा म्हणून लोक बघतात. हे असं न बघता सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे. आणि ह्याच्यावरती तोडगा एकच आहे, एकमेव तोडगा आहे. कुठलंही सरकार आलं हे आपल्या शेतकरी जातीला वाचवणार नाहीये.
बरोबर.
ही शेतकरी एक जात जी कशी आहे, धर्म पे पंथ भेद हे सगळं विसरून, परंतु ह्या सरकारने काय केलंय, गावागावामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावायची, ह्याच्या पलीकडे त्यांचं लोकांचं माइंडसेट निर्माण होऊ द्यायचं नाही.
हम्म.
आणि त्यामुळं आज तीस तीस वर्ष मुलांची लग्न होत नाहीयेत. का तर तिथं उत्पन्न हमीभाव व्यवस्थित नाहीये, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप नाही शेतकऱ्यासाठी.
नाही, शेतकऱ्याचं पोरगं म्हणजे लग्नच नको अशी अवस्था आज म्हणजे मार्केटमध्ये झालेली आहे, समाजामध्ये झालेली आहे. शेतकऱ्याच्या पोराला पोरगा पोरगी द्यायचीच नाही, भले ते पुण्यामध्ये जाऊन एखादं साधं दहावीस हजारचं काम केलं तरी हरकत नाही. आज शेतकऱ्याची खरी कंडिशन आहे. हां, तुम्ही पुढे करा, मला फक्त ॲड करायचं होतं.
तुम्ही जे बोलताय ना ते परफेक्ट आहे, पण ह्या व्यवस्थेला आपण पण थोडं जबाबदार आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्णपणे सरकारच असं नाहीये, आपण सरकारला क्वेश्चन करत नाही, पण शेतकऱ्याच्या पण मुलाला मुली दिल्या पाहिजेत. आता त्याची प्रबोधन महाराष्ट्रभर चालू झालेलं आहे, परंतु शेतकऱ्याच्या मुलीला मुल मुलाला मुलं दिली पाहिजेत अशी शेतकऱ्याची पण मानसिकता असली पाहिजे. पण आज आज मुलांचं काय झालंय, मुला मुलींचं, की प्रत्येकाला शहरामध्ये यायचंय.
हां, तीच नाही मुळात.
आता एज्युकेशन असेल, इंजिनिअरिंग केली असेल, डिग्री केली असेल, त्याला पर्यायच नाहीये, त्याला इकडे यावंच लागतं. जसं की आपण आलेलो आहे तिथं जॉब करावाच लागतो.
आलो
परंतु शेतीमध्ये जर त्याला टिकायचं असेल, ती समृद्धी व्हायचं असेल तर त्याला हमीभाव पाहिजे, तर शेतकऱ्याची लग्न होतील, ग्रामीण भागातल्या पोराची लग्न होतील. आज सांगायला दुःख वाटतंय, तीस तीस वर्षाच्या पुढे असलेली प्रत्येक गावामध्ये पन्नास पन्नास मुलं आहेत.
आहेत.
त्यांचं शेतीतलं उत्पन्न खूप चांगलं आहे, पण त्यांच्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे काय वाढलंय, बलात्काराचे प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढायला, गुन्हेगारीचं प्रमाण वाढायला लागलंय आणि ह्याच्यामुळं सामाजिक आर्थिक संतुलन आणि सांस्कृतिक संतुलन बिघडायला लागलंय.
बरोबर. बरोबर.
ह्याच्यावरती तोडगा काय, तर प्रत्येक गावागावामध्ये महाराष्ट्र सरकारने प्रबोधन केलं पाहिजे, प्रत्येकाला जागृत केलं पाहिजे. आणि तुम्ही जो
रोजगाराची निर्मिती केली पाहिजे प्रत्येक गावामध्ये.
गावामध्ये शिक्षण, गावामध्येच रोजगार, गावामध्येच हमीभाव, गावामध्येच लग्न, गावामध्ये समृद्धी, ही स्मार्ट विलेजची कन्सेप्ट आहे. आणि ही जर झाली तर काहीही अवगत म्हणजे भारत समृद्ध व्हायला, शेतकरी समृद्ध व्हायला आणि लोकांना ही जी बडे बडी भाषणं करतात राज्यकर्ते ती पण त्यांना करायची गरज नाही.
बरोबर.
तुम्ही ॲक्च्युअल प्रॅक्टिकली जर काम केलं, लालबहादूर शास्त्री सारखे जर ह्या देशामध्ये नेते होऊन गेले असतील की जे एकही रुपयाचा सरकारचा पगार घेत नव्हते, तसे जर कृषी मंत्री जय जवान जय किसानची योजना त्यांनी म्हणजे जो संकल्प केला होता तशी जर लोक उतरली तर शंभर टक्के होतात.
बरोबर.
आज एक साधा आमदार झाला, एका पाच वर्षाच्या टर्ममध्ये कमीत कमी पाचशे कोटी दोनशे कोटी रुपये छापतोय. कुठून पैसे येतात हे? बरं, कुणाच्या पैसे आहेत, कुणाच्या बापाच्या पैसे आहेत, कुणाच्या बापाच्या पैसे आहेत?
आणि त्यांना पगारच लाख दीड लाख रुपये, त्यांना पगारच लाख दीड लाख रुपये.
हा, तर ह्या व्यवस्थेवरती महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकांनी आवाज उठवला पाहिजे. नसल तर हे सरकार आपल्या नरडीवर तर आलेलंच आहे, पण हे नरडा कापल्याशिवाय राहणार नाहीये.
बरोबर.
जी जे बोललो आता आपण संपवण्याच्या अगोदर एक सांगतो मी तुम्हाला की मला लाज सांगायला सुद्धा हे वाटतं, भारताचा एक नागरिक म्हणून आता मला ते सांगायचं राहिलं, भारताचा पर कॅपिटा इन्कम म्हणजे प्रत्येक माणसाचं दरडोई उत्पन्न जे असतं किंवा सरासरी जे उत्पन्न असतं ते आपलं दोन लाख छप्पन हजार रुपये आहे.
ठीक आहे. हम्म. हम्म.
तेच चायनाचं बघायला गेलं तर तेरा लाख रुपये आहे आणि अमेरिकेचं जवळजवळ पासष्ट लाखाच्या जवळ आहे.
बरोबर.
आणि आपण चौथी महासत्ता म्हणून आपण आपल्या देशाला बघायला लागलो. आणि विश्वगुरु भारत हे कधी होऊ शकतं तर प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न कमीत कमी दहा लाखाच्या पुढे गेलं पाहिजे. तर ती व्यवस्था तशी जर निर्माण झाली तर शंभर टक्के होऊ शकतं, पण ते सरकारला करायचं नाहीये.
बरोबर.
का तर शेतकरी फक्त हा मतदार राजा राहिला पाहिजे, त्यांनी मतदान केलं पाहिजे, बाकी काही नाही केलं पाहिजे. तो आमदार कधी बनला न पाहिजे, तो व्यवस्थेच्या विरोधात कधी उठला न पाहिजे, त्यांनी शेतकरी समृद्ध होण्यासाठी, स्वतः विकसित होण्यासाठी चांगल्या योजना नाही मागितल्या पाहिजे. हे सरकारचं धोरण आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे कुठलंही सरकार आलं तर आपल्याला आवाज उठवावा लागेल. परंतु आपल्या शेतकऱ्यांचं पण असं झालंय साहेब, म्हणजे शिवाजी जन्माला येवो पण दुसऱ्याच्या घरामध्ये, आपल्या घरात लोक आहे.
बरोबर.
म्हणजे उद्या जर आपण आवाज उठवला, कुठलं तरी सरकार आपल्याला अटक केलं, ईडी सीबीआय, आपल्याला काही तसं काय सापडणार नाही, खालवरून कपडे सापडू शकतात आपल्याकडे, ह्याच्या पलीकडे काय सापडणार नाही.
बरोबर. हा.
पण जे राज्यकर्ते घाबरून गेले तर ह्यांचं फक्त ह्यांचे पैसे वाचवायचे, ह्याच्या पलीकडे ह्यांना काही नाही. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी गावागावामध्ये आवाज उठवले पाहिजेत, गट निर्माण केले पाहिजेत. नाही तर हे आपल्या नरडीवर आता आलेले आहेत, नरड कापल्याशिवाय राहणार नाहीयेत. शेवटी एवढंच सांगतो, बच्चू भाऊचं जे हे बच्चू कडूचं हे बच्चू कडू साहेबांचं हे जे आंदोलन आहे ते महाराष्ट्रासाठी गोड व्हावं अशी महाराष्ट्रातल्या जवळजवळ चौदा कोटी लोकांची इच्छा आहे.
बरोबर. आता आपली चर्चा बऱ्याच सगळ्या गोष्टीला घेऊन आपण चर्चा केलेली आहे. बच्चूभाऊंचं आंदोलन ते गोड शेतकऱ्यांसाठी होईल का, त्याच्यासोबतच येणारे चॅलेंजेस काय आहेत, शेतकऱ्यांना सध्याची कंडिशन काय, कर्जमाफी झाली पाहिजे, कर्जमाफी व्यतिरिक्त स्मार्ट विलेजचा कॉन्सेप्ट काय, ह्या सगळ्या गोष्टी. राहुलजींनी सगळ्यात भारी एक गोष्ट काय बोलली की गावातच शिक्षण, गावातच उद्योग, गावातच लग्न, गावातच समृद्धी. हा कॉन्सेप्ट जर भारतामध्ये आला तर भारत निश्चितच विश्वगुरू होईल. एवढ्याच गोष्टीवरून आपण ही चर्चासत्र संपूयात. आणि राहुलजी तुम्ही आलात, आपली ही शेतकऱ्यांबाबतीची चर्चा झाली आणि ह्याच्या पुढे आपण असंच अजून चर्चा करू जे शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरतील, मग त्याच्यासाठी पुढचे प्रयत्न आपण करूयात.
धन्यवाद.
आलात धन्यवाद आणि तुमचंही सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
तुम्ही महेश.